नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, आठवड्यातून 4 दिवस व्हिडिओज अपलोड केले जातात आणि या प्रत्येकाचा विषय जो आहे तो आपल्या मनाशी संबंधित आहे, आपल्या आनंदाशी संबंधित आहे. आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये आपण भरपूर गोष्टी करत असतो आणि त्या करत असताना आपल्याला खूप चॅलेंजेस, आव्हानांना सामोरं जावं लागत असतं आणि ह्या सगळ्यातून जात असताना आपल्या मनाचा आनंद कसा जपायचा किंवा मनाचं स्वास्थ्य कसं जपायचं हा खूप महत्त्वाचा विषय आहे, ज्याच्यावरती आपण नेहमीच चर्चा करत असतो. तर आजचा जो आपला विषय आहे, आज आपण एक सिरीज सुरू करतो आहोत नव्याने, ज्याच्यामध्ये नेगेटिव्ह थॉट्सचे वेगवेगळे प्रकार कोणते कोणते आहेत आणि आपण ते कसे ओळखायचे किंवा आपल्या मनामध्ये भरपूर गोष्टी चालू असतात ज्या आपल्याला माहिती नसतात आणि जर ते आपल्याला ओळखता आल्या तर आपल्याला लवकरात लवकर त्याच्यातून बाहेर पडता येतं नकारात्मक विचारांमधून आणि परिणामी जो काही आलेला स्ट्रेस आहे किंवा ताणतणाव आहे किंवा जो मानसिक त्रास आहे त्या त्रासातूनही बाहेर पडायला खूप मदत होत असते. म्हणून नेगेटिव्ह थॉट्सचे प्रकार कुठले कुठले आहेत हे आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे. त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी आपण काय करायचं आहे हे आपण बघणार आहोत. आपण काय स्वतःला प्रश्न विचारायचे आहेत आणि आपल्याला त्या नेगेटिव्ह थॉट्सचं रूपांतर हे पॉझिटिव्ह थॉट्समध्ये किंवा आपण ज्याला रिअलिस्टिक, वास्तवाला धरून असणारे विचार आहेत त्याच्यामध्ये कसं करायचं आहे हा आपला खूप महत्त्वाचा विषय असणार आहे पुढच्या काही व्हिडिओजमध्ये. साधारण एका व्हिडिओमध्ये आपण 3 प्रकारचे विचार घेणार आहोत, निगेटिव्ह थॉट्स आणि त्याच्याच जोडीला त्याचे आपण पॉझिटिव्ह थॉट्स कसे बनवायचे, रिअलिस्टिक थॉट्स कसे बनवायचे हे सुद्धा बघणार आहोत. तर ही सिरीज जी आहे ही आपल्या सगळ्यांनाच खूप उपयोगी पडणार आहे, कारण कुठल्याही प्रकारचा ताणतणाव असू दे त्याच्यामध्ये आपल्याला नेगेटिव्ह थॉट्स हे असतातच असतात आणि नेगेटिव्ह थॉट्स असतात म्हणूनच तो मानसिक ताण तयार होत असतो. तर नेगेटिव्ह थॉट्सला आपल्याला तोंड द्यायला आपण शिकलो, ते येणारच नाहीत अशी अपेक्षा आपण करत नाही आहोत, पण ते आल्यानंतर आपण त्यांना जर चांगल्या पद्धतीने तोंड दिलं आणि आपण चांगले विचार मनामध्ये ठेवले तर आपण लवकर आपल्या मानसिक ताणामधून बाहेर पडतो. म्हणूनच आपल्याला सगळ्यांनाच ह्या सिरीजचा उपयोग होईल. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत व्यवस्थित आपण बघितला तर त्यातले छोटे छोटे डिटेल्स आपल्याला कळतील आणि आपले विचार नक्की कुठल्या प्रकारामध्ये येतात, कुठले नेगेटिव्ह थॉट्स आपण जास्त करतोय आणि कुठले सकारात्मक विचार आपल्याला मनामध्ये ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण आपला मानसिक ताण त्याचा निचरा आपण स्वतःच करू शकू. याच्यासाठी आपल्याला या सिरीजची मदत होईल. तर आज आपण त्यातला पहिला व्हिडिओ बघतो आहोत या सिरीजमधला नेगेटिव्ह थॉट्सचे जे वेगवेगळे प्रकार आहेत. CBT म्हणजे Cognitive behavioral therapy, जी <clears throat> ॲरॉन बेक या मानसशास्त्रज्ञाने शोधून काढली, ज्याच्यामध्ये जो मूळ गाभा आहे या थेरपीचा तो हा आहे की आपण आपल्या विचारांना जबाबदार असतो, आपण आपल्या आनंदाला जबाबदार असतो, आपल्या नेगेटिव्ह थॉट्समुळे आपला मानसिक ताण तयार होत असतो आणि आपणच त्याच्यातून स्वतः बाहेर पडू शकतो. तर असं एक सार थोडक्यात सांगायचं तुम्हाला तर त्याचा बेस आहे हा. आणि त्या CBTमधले <clears throat> आपण काही नेगेटिव्ह थॉट्सचे प्रकार इथे बघतो आहोत, ज्याच्यामुळे तुम्हाला मानसिक ताणतणावाशी तोंड द्यायला, त्याचा सामना करायला मदत होणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी आवर्जून बघा, ज्यांना अँझायटी, डिप्रेशन किंवा इतर कुठलाही मानसिक प्रकारचा त्रास आहे त्यांना तर उपयोगी पडणारच आहे आणि सर्वसामान्य लोकांनाही त्याची मदत होणार आहे दैनंदिन त्रासातून बाहेर पडण्यासाठी. तर आज आपण जे तीन प्रकार बघणार आहोत, सगळ्यात पहिले तीन प्रकार जे बघणार आहोत, त्याच्यामध्ये पहिला जो आहे तो आहे ऑल ऑर नथिंग. जास्त ह्याच्या ज्या टर्म्स आहेत, याची जी नावं आहेत ही क्लिष्ट जरी वाटत असली काही वेळेला तरी मी उदाहरणं देणार आहे. काही म्हणींचा वापर आपण इथे करू जेणेकरून आपल्याला ते थोडं इंटरेस्टिंग वाटेल, समजायला मदत होईल आणि त्याच्यावर काम करायला सोपं जाईल. तर पहिला जे आहे तो ऑल ऑर नथिंग म्हणजे काय की एकतर 0 किंवा 100, थोडक्यात सांगायचं झालं तर, ज्याच्यामध्ये आपण टोकं गाठतो. म्हणजे एकतर खूपच उत्तम सगळं, नाहीतर मग काहीच नाही. आता याच्यामध्ये आधी बऱ्याचदा काही ग्रे एरिया असतो ज्याच्यामध्ये आपण म्हणतो की मध्य साधणं हे महत्त्वाचं असतं, पण तो मध्य साधला जात नाही, आपण दोन्ही टोकं गाठतो. म्हणजे काय की आता समजा एखादं अपयश आलं, कुठलंही नात्यातलं अपयश असेल, अकॅडमिक म्हणजे तुमच्या शिक्षणातलं फेलियर असेल किंवा जॉब इंटरव्ह्यूजमध्ये येणारं फेलियर असेल, कुठलंही अपयश असेल, तर ते अपयश एकदा आलंय, दोनदा आलंय, चारदा आलंय, तर त्याच्यावरनं आपण जे कन्क्ल्युजन काढतो ते आपण काय काढतो की नाही आता मीच फेलियर आहे किंवा मीच अपयशी आहे किंवा मलाच काही जमत नाही किंवा हे जे अपयश आहे किंवा ही जी दुर्दैवी घटना आहे, कुठलीही घटना असेल तर ती म्हणजे माझ्या आयुष्याला उद्ध्वस्त करणारी घटना आहे किंवा आता माझ्या आयुष्यात काही राहिलंच नाही. इथे आपण काय केलं की काहीतरी नेगेटिव्ह घडलंय, नकारात्मक घटना म्हणा, तर आपण तिला फक्त फोकस केलंय आणि त्याच्यावरनं माझं पूर्ण आयुष्यच खराब झालंय किंवा माझं व्यक्तिमत्वच पूर्ण खराब झालंय, असा टोकाचा विचार आपण तिथे केला. किंवा एखादा माणूस तुमच्याशी थोडं चांगलं वागतोय तर तो माणूस माझं सर्वस्वच आहे किंवा तो माणूस खूपच उत्तम आहे आणि त्याच्याशिवाय माझं आयुष्यच चालणार नाही किंवा जे काही आहे ते त्याच्यामुळेच आहे. हे जे आहे हे दुसरं एक्स्ट्रीम झालं, जे आपण म्हणतो ना दोन टोकं असतात, एकतर खूप चांगलं आणि एकतर खूप वाईट, पण मध्ये आधी जे सुवर्णमध्य असतो तो आपण बघत नाही. आणि प्रत्येक गोष्टीला ग्रे एरिया असतोच असतो, म्हणजे दोन्ही टोकं कधीच नसतात, काही मधल्या गोष्टी असतात ज्या आपण बघणं गरजेचं असतं, ज्या आपण आपल्या या थिंकिंग एररमध्ये, या नेगेटिव्ह थॉट्सचा जो हा प्रकार आहे याच्यामध्ये आपण ते बघत नाही आणि आपण फक्त टोकाच्या गोष्टी बघतो. त्याच्यामुळे मग आपल्याला मानसिक त्रास वाढायला लागतो, नेगेटिव्ह सेल्फ टॉक वाढायला लागतं की आता आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे, आयुष्यात काही अर्थ राहिला नाही आहे किंवा आयुष्यातलं सगळंच संपलं आहे, हे असं बोललं जातं. आणि मग त्याच्यामुळे <clears throat> उदासीची भावना, किंवा चिंतासुद्धा निर्माण होते की आता पुढे कसं होईल, आता काही राहिलंच नाही, आता सगळं संपलंय, आता मला काही जमणारच नाही. तर ह्याच्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला जे सकारात्मक विचार करायचे ते कोणते आहेत? तर आपण स्वतःला सांगणं गरजेचं आहे की प्रत्येक गोष्टीची दोनच टोकं असतात असं नाही आहे, त्याला मध्ये काही ग्रे एरिया असतो, काही मध्य असतो, तो मध्य आपण बघितला पाहिजे, त्याचा विचार आपण केला पाहिजे. जर एखादं अपयश, एखादी दुर्दैवी घटना घडली तर त्याच्यामुळे पूर्ण आयुष्य खराब झालंय किंवा असा टोकाचा विचार न करता माझ्या आयुष्यात इतर अजून काय गोष्टी आहेत किंवा इतर माझ्या काय गरजा आहेत, इतर माझी काय प्रायोरिटीज आहेत ज्याच्यावर मी फोकस केला पाहिजे हे बघितलं पाहिजे. किंवा ती दुर्दैवी घटना म्हणजे माझं आयुष्य संपलेलं आहे का? नाही, तो संपलेला आहे हा विचार मी केला आहे, तो टोकाचा विचार मी केलेला आहे. तर मला टोकाचा विचार न करता मला आत्ता त्या घटनेला आत्तापुरतं महत्त्व देऊन मला बाकीच्या गोष्टींकडे जे काही अजून काही काय पॉसिबिलिटीज असू शकतात, काय काय गोष्टींकडे मी लक्ष दिलं तर चांगल्या गोष्टी घडू शकतात, हा विचार आपल्याला तिथे वाढवायचा आहे. म्हणजे आपल्याला टोकांकडे न जाता आपल्याला इतर पॉसिबिलिटीजचा विचार करायचा आहे, आपल्याला काही मध्य साधण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर हा झाला ऑल ऑर नथिंग हा प्रकार, ज्याला पोलराइज थिंकिंग असंही म्हटलं जातं, ब्लॅक अँड व्हाईट थिंकिंग असंही म्हटलं जातं. तर आता आपण दुसऱ्या प्रकाराकडे वळूयात. नेगेटिव्ह थिंकिंगचा जो दुसरा प्रकार आपण बघत आहोत तो आहे ओव्हर जनरलायझेशन. म्हणजे एखादी घटना आयुष्यात घडली तर तशाच घटना, तशाच पद्धतीच्या घटना माझ्या आयुष्यात घडतच राहणार आहेत कायम, हे आपण स्वतःला सांगत राहतो. एखाद्या माणसाने विश्वासघात केला, फसवणूक केली, वाईट वागणूक मिळाली तर तशीच माणसं आयुष्यात येत राहणार आहेत हे गृहीत धरून आपण पुढे जायला लागतो. आपण एखाद्या ठिकाणी नवीन ठिकाणी जातो, तिथे आपल्याला काही कडवट अनुभव येतात, तर तसेच अनुभव मला येत राहणार आहेत. मग नवीन कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशन घेतलेलं असेल, नवीन ठिकाणी तुम्ही राहायला गेलेला असाल, नवीन जॉबमध्ये तुम्ही असाल, सुरुवातीला काही कडवट अनुभव आलेले आहेत किंवा परत परत आलेले आहेत, तर ते तसंच राहणार आहे किंवा तशीच माणसं माझ्या आयुष्यात कायम येत राहणार आहेत. हे असे कन्क्ल्युजन्स आपण काढतो आणि ते आपण सतत सांगत राहतो स्वतःला, माणसांच्या बाबतीत सुद्धा आणि घटनांच्या बाबतीत सुद्धा. काही घटना घडल्यात आयुष्यामध्ये, नात्यामध्ये अपयश आलेलं असेल, नात्यामध्ये अंतर आलेलं असेल किंवा काही लॉस झालेले आहेत आणि ते तसेच लॉस घडत राहतील कायमच. तर हे असं आपण स्वतःला सांगत राहतो. म्हणजे एखादी घटना किंवा एखादा माणूस, त्याच्यावरनं सगळीच माणसं तशी आहेत किंवा सगळ्याच घटना तशा आहेत किंवा सगळीच परिस्थिती कायमच तशी राहणार आहे हे आपण सांगत राहतो. मराठीमध्ये एक म्हण आहे, शीतावरनं भाताची परीक्षा. एखादी गोष्ट आहे त्याच्यावरनं सरसकट विधानं जेव्हा आपण करतो म्हणजे काही पुरुषांचं वागणं आपल्याला नेगेटिव्ह अनुभवायला मिळालं तर सगळेच पुरुष असे आहेत, किंवा काही बायकांच्या बाबतीतला त्यांच्या स्वभावातल्या काही गोष्टी आपल्याला खटकल्या तर सगळ्याच बायका तशा असतात, असं सरसकट विधान केलं जातं. किंवा काही ठिकाणी काही जागा आहेत तिथे आपण जातो, तिथे आपल्याला अनुभव येतात, तर सगळ्याच त्या पद्धतीच्या जागा तशाच असतात हे आपण स्वतःला सांगतो. तर ह्याला आपण ओव्हर जनरलायझेशन म्हणतो, की एखाद्या गोष्टीवरनं सरसकट सगळ्याच गोष्टींना तो नियम लागू करणं. आणि ह्याच्यामुळे काय होतं, आपला मानसिक ताण वाढतो. खूपदा डिप्रेशनमध्ये हे अशा प्रकारचे विचार केले जातात. जेव्हा तुम्ही खूप जास्त उदास असता, खूप जास्त डिप्रेस्ड असता, तेव्हा तुम्ही ओव्हर जनरलायझेशन जास्त करता. तर हे आपल्याला बघायचं आहे की आपल्या विचारांमध्ये जर ओव्हर जनरलायझेशन होत असेल तर आपण त्याला कसं उत्तर द्यायचं आहे. कारण आपल्याला इथे काय बघतो आपण, फक्त प्रकार बघत नाही आहोत, तर प्रत्येक नेगेटिव्ह थॉटच्या प्रकाराला आपण कसं तोंड द्यायचं आहे, काय स्वतःला सांगायचं आहे हे सुद्धा बघतोय. तर इथे आपण स्वतःला काय सांगणार की प्रत्येक माणूस वेगळा आहे, प्रत्येक माणसाचा स्वभाव, परिस्थिती, तो त्याच्याबरोबर आपल्याला येणारा अनुभव हे सगळंच वेगळं आहे. किंवा आयुष्यातली प्रत्येक घटना वेगळी आहे. जरी दिसायला सारख्या दिसत असल्या तरी प्रत्येक घटना ही घडताना वेगवेगळे अनुभव देऊन जाते. तर प्रत्येक जागासुद्धा वेगळी असते, प्रत्येक जागेमध्ये येणारे अनुभव वेगळे असतात. तर इथे आपण स्वतःला हे सांगायचं आहे की माणूस असेल, जागा असेल, घटना असेल, प्रसंग असेल, हे आपण फक्त ते विशिष्ट त्या घटनेला, त्या माणसाला फक्त त्या वेळेच्या अनुभवापुरतंच बघायचं आहे. त्याला सरसकट आयुष्यभर तसंच चालू राहणार आहे किंवा येणाऱ्या गोष्टीही तशाच घडत राहणार आहेत हे विधान न करता आपण प्रत्येकाला वेगळं म्हणून बघूयात. प्रत्येक माणूस वेगळा आहे, प्रत्येक घटना वेगळी आहे, त्याच्यामुळे आत्ता आलं म्हणजे तसंच होत राहणार आहे किंवा माझ्या आयुष्यात कायम असंच होत राहतं अशी विधानं न करता जसं येईल तसं त्या त्या अनुभवाला मी त्या त्या वेळेला बघून त्याला तोंड देईल किंवा त्याच्यावरती मात करेल, हे आपण इथे स्वतःला सकारात्मक विचार इथे सांगणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त स्वतःला आपण हे सांगितलं पाहिजे की इथे मला माहिती नाही आहे की पुढे काय होणार आहे, त्यामुळे आत्ता झालं म्हणून तेच पुढे होणार आहे हे जे विधान आहे याला कुठलाही रियालिटीचा बेस नाही आहे, वास्तवाचा आधार नाही आहे. मी जे विचार करतो त्याच्यापेक्षा अजून काहीतरी वेगळं चांगलं सुद्धा घडू शकतं हा विचार मला माझ्या डोक्यामध्ये ठेवायचा आहे, तर जेणेकरून आपल्याला ओव्हर जनरलायझेशनवरती मात करणं सोपं जातं. आता या व्हिडिओतला जो तिसरा प्रकार आहे, ज्यांनी म्हटलं होतं की आपण तीन प्रकार बघूया, तिसरा जो प्रकार आहे तो आहे आपण कॅटॅस्ट्रोफायझेशन बघूयात आता. कॅटॅस्ट्रोफायझेशन म्हणजे काय, की आपण मराठीमध्ये एक म्हण आहे, सुतावरून स्वर्ग गाठणं, की आपल्याला आत्ता काहीतरी वाईट कडवट अनुभव आलेला आहे, आपण त्याच्यावरून ना कल्पनांचे मनोरे उभे करतो की ते अजून किती वाईट होऊ शकतं पुढे जाऊन, किंवा त्याची परिणती, त्याचा परिणाम किती जास्त भयंकर, किती जास्त वाईट, किती जास्त टोकाचा होईल, हे आपण मनातल्या मनामध्ये एक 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 पायरी चढत चढत त्या टोकाच्या पायरीपर्यंत जातो. म्हणजे आता हेल्थच्या बाबतीमध्ये, आजाराच्या बाबतीमध्ये घेतलं तर आपल्याला जर साधी डोकेदुखी असेल किंवा पोट दुखत असेल तर त्याच्यावरून आपण असं कल्पना करतो की ती डोकेदुखी माझी किती वाढेल, कशी वाढेल, किती औषधं घ्यावी लागतील, मग काही ब्रेन ट्यूमर तर नसेल ना, मग त्या ट्यूमर निघाला तर तो किती मोठा होईल, किंवा मग त्याला किती दिवस लागतील बरं व्हायला, आणि मग किती दिवस माझे हाल होतील हॉस्पिटलमध्ये, किंवा त्याच्यात किती माझा खर्च, किती माझा वेळ वाया जाईल, आणि मग परिणाम किती वाईट होईल. असं जे एक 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 पायरी चढत जास्तीत जास्त वाईटाचा विचार तिथे केला जातो आणि मग खूप जास्त तिथे अँझायटी, चिंता निर्माण होते, भीती निर्माण होते. कारण आपण तो जो प्रसंग आपण टोकाचा जो कल्पना केलेला आहे तो ॲक्च्युअल घडतोय आपल्या बाबतीमध्ये, हे आपण समजून त्यावेळेला ते फील करत असतो, अनुभवायला लागतो. सगळं कल्पनेमध्येच आहे, पण आपण ॲक्च्युअल ते घडतंय असं समजून त्याच्याकडे बघतो आणि त्याच्यामुळे ती भीती आणि ती चिंता वाढते. ज्या ज्या लोकांना चिंतेचा त्रास आहे, आजार आहे, त्या त्या लोकांमध्ये कॅटॅस्ट्रोफायझेशन खूप जास्त दिसतं. इव्हन आपल्या डे टू डे लाईफमध्ये सुद्धा आपण खूपदा नकळतपणे कॅटॅस्ट्रोफायझेशन करत असतो, की खूप टोकाचा विचार आपण करतो की ज्याचा आत्ता वास्तवाशी काहीच संबंध नाही आहे. जर दोनदा तीनदा काही अपयश आलं एखाद्या गोष्टीमध्ये तर ते काम मला जमणारच नाही, किंवा ते जमलं नाही तर मग त्याचा परिणाम किती अजून वाईट होईल, किंवा मग माझ्या हातातनं सगळीच कामं निघून जातील, सगळेजण माझ्यावरती हसतील, माझी प्रतिमा लोकांच्या नजरेमध्ये किती खालावली जाईल, किंवा लोक मला कसे नावं ठेवतील, किंवा मग मी कसं माझं कसं सगळंच नुकसान होईल आणि मग माझ्या हातात काहीच कसं राहणार नाही. इतका टोकाचा विचार तो केला जातो. नात्याच्या बाबतीत सुद्धा तेच, काही अंतर झालंय तर मग समोरचा माणूस मला सोडून जाईल, सोडून झाल्यानंतर मी एकटा पडेल, मग मी एकटा पडल्यानंतर मी किती दुःखी होईल, मग मी दुःखी झाल्यानंतर मग माझ्याकडनं काहीच होणार नाही, मग माझं सगळंच खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान होईल, मग माझ्या आयुष्यात काही आनंदच राहणार नाही, असे एक ना अनेक खूप टोकाचे विचार केले जातात. तर एखाद्या गोष्टीचे किती वाईटात वाईट परिणाम होतील हे आपण कल्पनांचे मनोरे तिथे रचतो, ज्याला आपण कॅटॅस्ट्रोफायझेशन म्हणतो.
आता ह्याला आपल्याला मात करायची आहे तर आपल्याला स्वतःला काय सकारात्मक गोष्टी सांगणं गरजेचं आहे की मुळात एकतर आत्ता मी जे तर्क लढवतोय किंवा लढवते ह्याला वास्तवाचा काय आधार आहे, मी जो विचार करतोय त्याच्यापेक्षा वेगळा विचार काय मी करू शकतो, काय चांगला वेगळा विचार मी करू शकतो, आणि मुळात वाईट परिणाम होतीलच हे आपण गृहीत का धरलेलं आहे, कुठल्या आधारावर गृहीत धरलेलं आहे. कुठलीही गोष्ट जी घडणार आहे भविष्यात ती अनिश्चित असते किंवा त्याला आत्ता जे आपण कल्पनांचे मनोरे उभे करतोय त्याला कुठलाही वास्तवाचा आधार नाही आहे आणि आपण आपल्या कल्पनांचे खेळ करतो आहोत आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो आहोत की तेच घडतंय माझ्या बाबतीत. तर ह्याची जाणीव आपल्याला तिथे स्वतःला करून द्यायची आहे की ही माझी कल्पना आहे, हे कल्पनांचे मनोरे आहेत आणि मी ह्याच्यावरती विश्वास ठेवणं बंद करतोय. आणि आज आणि आत्ता काय चाललंय, वास्तव काय सांगतंय मला की हे आत्ताचं अपयश आहे किंवा ही आत्ताची अमुक अमुक घटना आहे, तर मला त्याच्यातून बाहेर कसं पडायचंय हे आता जास्त महत्त्वाचं आहे, ना की ती घटना अजून पुढे काय वाईट परिणाम करेल किंवा किती जास्त वाईटात वाईट होईल ह्याच्यावरती कोणाचाच कंट्रोल नाही आहे. कंट्रोल याच्यावरती आहे की आज मी किती चांगलं करू शकणार आहे आणि अर्थातच आज मी जेवढं चांगलं करणार आहे तेवढेच चांगले परिणाम त्याचे पुढे जास्त घडत राहणार आहेत. त्यामुळे एक्झॅक्ट उलटं मला करता येतंय का, मी वाईटात वाईट काय होऊ शकतं ह्याचा विचार करण्यापेक्षा चांगल्यात चांगलं मी काय करू शकतो येणाऱ्या काळामध्ये, हा विचार मला करता आला पाहिजे किंवा त्याचा सराव मला करता येण्यासाठी मी काय काय करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण सकारात्मक विचारांनी आपण ह्या ज्या कॅटॅस्ट्रोफायझेशनवरती आपण सहजपणाने मात करू शकतो. अर्थातच त्याला रेग्युलर प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. रोजच्या रोज तुम्ही ह्या गोष्टी सातत्याने दिवसातून दोनदा तीनदा करत राहिलात, लिहित राहिलात, म्हणत राहिलात, दीर्घ श्वसनाद्वारे स्वतःला सांगत राहिलात तर त्याचा खूप छान उत्तम असा फायदा आपल्याला दिसायला लागतो. तर आज आपण 3 प्रकार बघितलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचे अजून 3 प्रकार बघणार आहोत. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर केला तर लोकांना मदत मिळेल या सगळ्या गोष्टींची. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला येत राहणार आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.